मित्रांनो नमस्कार. अ, गेल्या आठवड्याभरापासून शिपोशीमध्ये आहे आणि हा व्हिडिओ कोणताही व्लॉग बनवण्यासाठी म्हणून नाही करत आहे. ॲक्च्युली शिपोशी गावामध्ये सध्या एक सिरियस प्रॉब्लेम चालू आहे, तो म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम. पिण्याचं पाणीसुद्धा मुबलक प्रमाणात अवेलेबल नाही आहे आणि बऱ्याचशा लोकांना टँकरने पाणी मागवायची वेळ आली आहे. ॲक्च्युली मित्रांनो, अ, गेल्या दोन तीन वर्षापासून अ, या गोष्टी कानावर पडतच होत्या. आम्हीसुद्धा मे महिन्यात येत होतो, पण हा प्रॉब्लेम हळूहळू हळूहळू सिरियस होत चाललेला आहे आणि आपण कुठे ना कुठे त्याच्याकडे दुर्लक्ष करतो आहे. फेब्रुवारी मार्चपर्यंत थोडंफार पाणी असतं, विहिरींना बऱ्यापैकी पाणी असतं, त्याच्यामुळे आपल्या घरांमध्ये पाणी येतं. पण जसं जसं एप्रिल मे महिना चालू होतो, हा पाण्याचा प्रॉब्लेम चालू होतो, पाण्याचं प्रमाण कमी होत जातं विहिरींमधलं आणि मग ते आपल्याला पुरत नाही. अ, मित्रांनो, गेल्या सहा सात वर्षापासून पाणी फाउंडेशन नावाची संस्था वॉटर कप स्पर्धा ऑर्गनाईज करते. बऱ्याचशा गावांनी त्याच्यामध्ये भाग घेतला, अ, त्या गावातल्या लोकांनी श्रमदान केलं आणि आपापल्या गावामध्ये पाणी अडवण्याचं, पाणी जिरवण्याचं जमिनीमध्ये काम केलं आणि जिथे पिण्याच्या पाण्याचे सुद्धा खूप सिरियस प्रॉब्लेम्स होते अशा गावांमध्ये सुद्धा आज भरपूर चांगल्या प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. मला असं वाटतं की ज्या गावामध्ये चार महिने भरपूर पाऊस पडतो, ज्या गावामधून काजळी नदीसारखी नदी वाहते आणि ज्या गावाची लोकसंख्या अगदीच काही भरपूर जास्त नाही आहे, त्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा अशा पद्धतीचा प्रॉब्लेम असणं हे खूप वाईट आहे. आपल्या गावातल्या लोकांनी एकत्र येऊन वॉटर कप स्पर्धेमध्ये ज्या पद्धतीने काम केलं जातं, पाणी अडवण्याचं, पाणी जिरवण्याचं ज्या पद्धतीने काम केलं जातं, त्या पद्धतीने काम करण्याची गरज आहे आणि त्यासाठी चर्चा व्हायला पाहिजे. चर्चा झाल्यानंतर त्या पद्धतीने काम करण्यासाठी सगळ्यांनी पुढे आलं पाहिजे. अ, मित्रांनो, अ, वॉटर कप स्पर्धेचा जो व्हिडिओ आहे तो एक व्हिडिओ मी ह्या व्हिडिओच्या पुढे अटॅच करीन आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी तो संपूर्ण व्हिडिओ पाहावा की कसं एका गावाने स्वतःला पाण्याच्या प्रॉब्लेममधून मुक्त केलं आणि भरपूर प्रमाणात पाणी साठवलं आणि जवळपास वर्षभर त्यांना पुरेल इतक्या प्रमाणात ते पाणी त्यांनी साठवण्याचं काम केलं आहे.
झूमती फसलें, लहलहाते खेत, भरपूर पानी से भरे कुएं, सुखी और संतुष्ट परिवार, गांव में बहता अपार आनंद।
खुशी में डूबी ये वो महिलाएं हैं जिन्हें पानी के लिए हर रोज मीलों भटकना पड़ता था। आज पानी में खेलने वाले ये वो बच्चे हैं जिन्हें स्कूल छोड़ दिन भर टैंकर्स की राह देखनी पड़ती थी।
टँकर आलाच नाही आमच्या गावाला या वर्षी. अजून इथून पुढे येणारच नाही. पाऊस काळ झाला ना, एक वर्षभर पाणी हटणार नाही गावचं.
जिस जमीन पर आज फसलें लहलहा रही हैं, ये वही जमीन है जिस पर पिछले साल तक एक तिनका भी नहीं उगता था।
गेल्या वर्षी ह्या दिवसात थेंब पाण्याचा नव्हता, पण ह्या वर्षी अशा पद्धतीची कंडिशन आहे की पूर्ण शिवार आमचं हिरवगार झालेलं आहे.
और आज पानी से समृद्ध ये वही गांव हैं जो पिछले साल तक सूखाग्रस्त थे।
जिथं जाईल तिथं तमाम पाणी आहे. तलावात पाणी आहे, बिल्डिंगी भरलेल्या आहेत, वड्याला पाणी वाहतंय, विहिरी तमाम आहेत. मन इतकं प्रसन्न झालंय की आमचा पुनर्जन्म झाला का काय.
तालुक्यामध्ये एकशे सहा गाव आहेत. आमच्या गावची ओळख शेवटच्या सहामध्ये होती, ती आज आमची टॉपच्या पाचमध्ये ओळख आहे. ह्या पाण्यामुळं आणि गावाच्या एकीमुळं टॉपच्या पाचमध्ये आहे.
लेकिन एक साल में ऐसा क्या जादू हुआ? इन सभी गांवों के बीच समान बात यह है कि इन सभी ने पानी फाउंडेशन द्वारा आयोजित सत्यमेव जयते वाटर कप स्पर्धा में हिस्सा लिया। ये स्पर्धा लोगों तक जल संधारण का विज्ञान पहुंचाकर सूखे के खिलाफ जनांदोलन खड़ा करने की एक ऐसी कोशिश है जिसके साथ सरकार और कॉरपोरेट जगत के दिग्गज खड़े हैं। स्पर्धा के लिए दिए जाने वाले चार दिवसीय निवासी प्रशिक्षण के दौरान लोगों को समझ में आया कि सूखा निसर्ग निर्मित नहीं बल्कि मानव निर्मित है और इसीलिए इंसान अगर चाहे तो एक बहुत आसान उपाय से सूखे से छुटकारा पा सकता है और ये उपाय है पानलोट विकास का विज्ञान। प्रशिक्षण के दौरान यही विज्ञान लोगों को सिखाया गया।
खऱ्या अर्थानं ट्रेनिंगमध्ये गेल्यानंतर कळलं की जलसंधारण काय असतं आणि पाणी म्हणजे काय, पाण्याची किंमत काय, पाण्याचं बजेट काय.
एवढी तोला मोलाची माहिती त्यांनी सांगितली आणि त्याच्यातून नक्कीच आता आपण बी आपल्या गावात जर केलं तर शंभर टक्के हाताला पाणी येतंय अशी खात्री आम्हाला सुद्धा वाटायली.
या धरती मातेविषयी कधीच असं प्रेम वाटलं नव्हतं, जे या साडेतीन दिवसात ह्या ट्रेनिंगमध्ये आम्हाला त्यांनी शिकवलं, सांगितलं.
प्रशिक्षण पाकर गांव वापस आए लोगों ने अपने अपने गांव में आसानी से इस्तेमाल करे जाने लायक इस विज्ञान को जमीनी स्तर पे अमल में लाने का मन बनाया। सभी आपसी मतभेद एक तरफ रखकर गांव एक ही के साथ इस काम में आगे बढ़े।
कुठलं तरी असं जर पुढं ध्येय असेल तर माणूस पळतो त्याच्या पाठीमागं. तसं ते वॉटर कपनं आम्हाला ध्येय दिलं आणि मग आम्ही त्याच्या मागं सुसाट वेगानं जसं तुफान आलंय म्हणत पळत सुटलो.
स्त्री पुरुष, स्कूली बच्चे, वृद्धजन, सब लोगों ने जी तोड़ मेहनत की।
रोजंदारी जाऊनच शेतीत लोकांच्या काम करून जगावं लागतं. त्याच्यापासून तो हायेस्ट एक कोटी उत्पन्न घेणारा वर्षाला असा बी एक व्यक्ती, त्या व्यक्तीपर्यंत सगळी श्रमदानाला आलेली होती.
देखते ही देखते पानी के लिए शुरू हुई इस मुहिम ने एक बड़े जन आंदोलन का रूप ले लिया। लाखों लोगों ने मिलकर श्रमदान किया।
सकाळी सात वाजता कामाला सुरुवात केली की एक वाजेपर्यंत, कधी कधी दीड दोन, पंचेचाळीस डिग्री सेंटीग्रेड तापमानाचा तर काही विचार न करता उन्हातच सर्व महिला पुरुषांनी काम केलं.
काम चालू करायचं ह्याच्यासाठी प्रत्येकात उत्साह होता, पण बंद करण्यासाठी कधी कोणी म्हणत नव्हतं.
सरकार और हर स्तर के सरकारी अधिकारियों ने भी इस मुहिम में एक बेजोड़ भूमिका निभाई। जलयुक्त शिवार और दूसरी कई योजनाओं के अंतर्गत गांव को जल संधारण के काम के लिए आर्थिक मदद मिली।
आम्हाला शासनाकडून मदत मिळाली आणि नाला खोलीकरणाचे कामं आमच्या इथं भरपूर प्रमाणात जलयुक्त शिवारातून झालेले आहे.
आम्ही जर लोकसहभाग तयार केला, आम्ही श्रमदान करायला चालू केलं, शासन पण धावून आलं आमच्या मागं. ज्यावेळेस आपण काहीतरी करू त्यावेळेस शासन असेल, संस्था असतील, कारखाने असतील, सगळे आपल्यासाठी धावून येतील.
प्रशासन और जनता के बीच की दूरियां मिटी और एक दूसरे के साथ संबंधों को एक नई दिशा मिली।
लोक डायरेक्ट आमच्या कॅबिनमध्ये येऊन त्यांची समस्या मांडतात, फोनवर बोलतात. त्यांच्या मनामध्ये प्रशासनाच्या बाबतीत जी भीती होती ती कमी झाली, हळूहळू दूर झाली.
मुझे लगता है कि ये जो नई दोस्ती है, प्रशासन और जनता ये जब साथ आ जाती है तो फिर विकास कोई रोक नहीं सकता.
जहां एक तरफ शासन और लोग साथ में आकर सूखे को चुनौती दे रहे थे, वहीं दूसरी तरफ जमीन पर घटते इस चमत्कार को देखकर समाज के विभिन्न घटकों ने भी गांव की तरफ मदद के हाथ बढ़ाए और उनके साथ कंधे से कंधा मिलाकर काम किया. अनेक सामाजिक संस्थाएं भी इस काम के साथ जुड़ गईं. भारतीय जैन संगठना ने तीन सौ पचास से अधिक गांवों को कुल पचहत्तर हजार घंटों के लिए जे सी बी और पोकलैंड मशीनें मुफ्त में उपलब्ध करवाईं. इससे काम को एक अलग गति मिली और श्रमदान की मुहिम को बल.
जैसे जैसे दिन बीतते गए, श्रमदान एक आनंदोत्सव में बदलता चला गया और देखते ही देखते कभी एक एक टैंकर पानी को तरसते इन गांवकरियों ने पैंतालीस दिन की छोटी सी अवधि में आठ हजार दो सौ इकसठ करोड़ लीटर पानी जमा करने की क्षमता का निर्माण किया। ये इतना पानी है कि अगर इसे दस हजार लीटर की क्षमता वाले टैंकर्स में भरा जाए तो बयासी लाख इकसठ हजार टैंकर्स भर जाएंगे। और यदि ये टैंकर्स एक के पीछे एक खड़े कर दिए जाएं तो इनकी लंबाई इतनी होगी कि ये पूरी पृथ्वी को एक दशमलव दो चार बार घेर लेंगे। मॉनसून का आगमन हुआ और इस साल बारिश में कुछ खास बात हुई। लोगों के इस पराक्रम को देखकर इस साल भर से पानी ने उनके द्वारा बनाई गई संरचनाओं में ठहरकर जैसे उनके श्रम और शिल्प को सलाम किया। पानी लोगों से मिलकर और लोग पानी से मिलकर खुशी से झूम उठे।
हा खूप मोठा आनंद आहे, आत्मिक आनंद ज्याला म्हणायचं की आम्ही केलेलं श्रमदान आहे, आमच्या घामातून ते मिळालेलं पाणी आम्हाला आहे, त्या पाण्याची चव मात्र खूप वेगळी आम्हाला मिळाली.
लोगों ने सूखे से लड़ने की अपनी आंतरिक शक्ति को पहचान लिया और पानी के साथ एक नया नाता बनाया। गांवकरियों द्वारा किए गए इस चमत्कार से पानी फाउंडेशन की पूरी टीम और संस्थापक आमिर खान और किरण राव को बहुत प्रेरणा मिली है और इसीलिए साल दो हज़ार अठारह में और भी बड़े पैमाने पर सत्यमेव जयते वाटर कप स्पर्धा का आयोजन किया जा रहा है। पानी फाउंडेशन को आर्थिक बल देने वाली उद्योग जगत की संस्थाओं और महाराष्ट्र सरकार ने बड़े उत्साह के साथ इस निर्णय को अपना समर्थन दिया है। और इस साल वाटर कप स्पर्धा का आयोजन महाराष्ट्र के पिछहत्तर तालुकों के हर एक गांव के लिए किया जा रहा है। तो चलिए आइए हम सब सूखे के खिलाफ इस युद्ध में अपनी अपनी भूमिका निभाते हैं। पानी फाउंडेशन का ये विश्वास है कि अगर हम सब एकजुट हो जाएं और सूखे को टक्कर दें तो वो दिन दूर नहीं जब संपूर्ण महाराष्ट्र जलयुक्त हो जाएगा।
तर मित्रांनो, मला असं वाटतं की शिपोशी गावामध्ये पिण्याच्या पाण्याचा हा प्रॉब्लेम आपण अगदी सहज नाही म्हणता येणार, पण जर आपण मेहनत केली तर आपण नक्कीच सॉल्व्ह करू शकतो आणि चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह करू शकतो. आणि वॉटर कप स्पर्धा जी गेल्या सहा सात वर्षापासून चालू आहे, ह्याची अनेक उदाहरणं आपल्याकडे आहेत. त्या स्पर्धेमध्ये तीन दिवसाची ट्रेनिंगसुद्धा दिली जाते की तुम्हाला काम कुठच्या पद्धतीने करायचं आहे, कसं काम करायचं आहे, पाणी अडवण्यासाठी, पाणी मुरवण्यासाठी तुम्हाला काय गोष्टी केल्या पाहिजेत की तुम्ही जास्तीत जास्त प्रमाणात पाणी साठवू शकाल. तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टींवर चर्चा व्हायला पाहिजे आणि गावातल्या सगळ्या लोकांनी एकत्र येऊन पाणी अडवण्यासाठी आणि पाणी जिरवण्यासाठी काम करायला पाहिजे, जेणेकरून एप्रिल मे महिन्यामध्ये जे आपल्याला हे पाण्याचे प्रॉब्लेम्स होत आहेत ते तर नाहीच होणार आणि वर्षभर आपल्याला भरपूर प्रमाणात शेती असेल किंवा इतर कुठल्या गोष्टींसाठी ज्याच्यासाठी आपण पाणी वापरू शकतो ते वापरता येईल इतक्या मुबलक प्रमाणात आपण पाणी अडवू शकू. या पद्धतीने आपल्याला काम करायला पाहिजे. अतिशय उत्तम प्रकारे त्या गावाने काम केलेलं आहे, त्या गावातल्या लोकांनी काम केलेलं आहे आणि तसंच काहीतरी आपण शिपोषित करावं अशी माझी तरी पर्सनली इच्छा आहे. तुम्ही सगळ्यांनी याच्यावर नक्की विचार करा, हा व्हिडिओ नक्की शेअर करा, या गोष्टीची चर्चा करूया आणि याच्यावर लवकरात लवकर काम करण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.